श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी.
ग्रहणामध्ये सुतक काळावर विशेष लक्ष दिलं जातं. या काळात काही नियमांचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून या वर्षातील पहिले सूर्यग्रहण कधी आहे, हे ग्रहण भारतात दिसणार आहे का, तसेच गर्भवती महिलांनी हे ग्रहण पाळावे का, त्याचा सुतक काळ, वेध काळ, तर अशा सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच जी बेलघंटा आहे तर ती सुद्धा प्रेस करा, कारण जेव्हाही नवीन मी व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल स्क्रीनवर डिस्प्ले होईल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाहीत. तर चला मग लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम आपण पाहूया सूर्यग्रहण म्हणजे काय. ज्या वेळेला चंद्र हा सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो आणि सूर्य हा अंशतः किंवा पूर्णपणे चंद्रामुळे झाकला जातो, या स्थितीला सूर्यग्रहण असे म्हणतात. तर या वर्षातील म्हणजे दोन हजार सव्वीसमधील पहिले सूर्यग्रहण हे सतरा फेब्रुवारीला होणार आहे. हे ग्रहण कंकणाकृती सूर्यग्रहण असेल, ज्याला सामान्यतः अग्नीचे वलय असे म्हणतात. सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणारे हे ग्रहण दुपारी तीन वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल. कंकणाकृती ग्रहण पाच वाजून बारा मिनिटांनी सुरू होईल. हे सूर्यग्रहण संध्याकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर यावेळी सूर्य आगीच्या वलयासारखा दिसेल. हे सूर्यग्रहण संध्याकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिटांनी संपेल. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यग्रहणाच्या बारा तास आधी सुतकाचा काळ सुरू होतो आणि ग्रहण कालावधी संपल्यानंतर तो संपतो. सुतक काळ फक्त त्या ठिकाणीच पाळायचा आहे जिथे हे ग्रहण दिसणार आहे. तर आपण ह्यानंतर पाहूया हे ग्रहण कुठे कुठे दिसणार आहे. हे ग्रहण जगभरात अनेक ठिकाणाहून दिसेल. सतरा फेब्रुवारी रोजी Antarctica, Argentina, Botswana, British Indian Ocean Territory, Chile, Comoros, Switzerland, French Southern Territory, Lesotho, Madagascar, Malawi, Mauritius, Mayotte, Mozambique, Namibia, दक्षिण आफ्रिका, दक्षिण जॉर्जिया, सँडविच बेटे, टांझानिया, झांबिया आणि झिम्बाब्वे जगभरातून या सर्व ठिकाणी हे सूर्यग्रहण दिसणार आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार नाही, ज्यामुळे या ग्रहणाचा सुतक काळ देखील वैध राहणार नाही. म्हणजेच सुतक काळ आपल्याला पाळण्याची गरज नाही किंवा कुठलेही नियम पाळण्याची गरज नाही. विशेषतः गर्भवती महिलांनी हे ग्रहण पाळू नये असं सांगितलं जात आहे. हे ग्रहण भारतातून दिसणार नाही, त्यामुळे आपल्याकडे या ग्रहणाला धार्मिक आणि आध्यात्मिक मान्यता देखील नाही. आणि ग्रहण पाळणं म्हणजे खूप कट्टर किंवा काही गोष्टी ज्या आपल्याकडे पारंपरिक सांगितल्या आहेत तसं पाळणं, म्हणजेच गर्भवतींनी असं एकदम काटेकोरपणे या ग्रहणाचं पालन हे बिलकुल करू नये. खरं तर हे ग्रहण पाळणं मान्यच नाही आहे, आपल्याकडे त्याला काहीच मान्यता नाही, परंतु ब्रह्मांडामध्ये ही घटना घडत आहे. हे ग्रहण कुठल्या तरी भागामध्ये दिसत असलं तरी त्याचे सूक्ष्म कण हे वातावरणामध्ये मिक्स होत असतात. अशावेळी गर्भवती महिला या जास्त सेन्सिटिव्ह झालेल्या असतात. मग अशावेळी या ग्रहण काळामध्ये ज्या ज्यावेळी ही घटना घडत आहे त्यावेळी त्यांनी नामस्मरण करावं, नामजप करावा, अनुष्ठान करावं, या गोष्टी त्या या ग्रहण काळामध्ये करू शकतात. जो तुम्हाला मी ग्रहण काळवरती सांगितलेला आहे त्या ग्रहण काळामध्ये तुम्ही जो मुख्य काळ आहे दोन तीन तासांचा तेवढा वेळ तुम्ही हे ग्रहण पाळू शकता. म्हणजेच अगदी तुम्ही काटेकोरपणे या ग्रहणाचं पालन करू नये. तर त्या वेळेमध्ये तुम्ही हनुमान चालिसा वाचू शकता, स्तोत्र, रामचरित मानस अशा गोष्टी आपण या दिवशी वाचू शकतो. तसेच गणपती स्तोत्र असेल, त्या गणपती मंत्र असेल, गणपती अथर्वशीर्ष असेल ते तुम्ही म्हणू शकता. पण अगदी जास्त स्ट्रिक्ट हे ग्रहण पाळू नये. विशेषतः गर्भवती महिलांनी स्वयंपाक न करणे, जेवण न करणे, पाणी न पिणे या गोष्टी गर्भवती महिलांनी टाळाव्यात. त्यांच्या ज्या नैसर्गिक क्रिया आहेत म्हणजेच लघवीला जाणे, टॉयलेटला जाणे, पाणी पिणे, जेवण करणे या सर्व क्रिया त्यांनी रोखून धरू नये. म्हणजेच त्यांनी या गोष्टी या ग्रहण काळामध्ये करायच्या आहेत. तुम्ही जेवण जेवायचं आहे किंवा टॉयलेटला जायचं आहे, तुम ज्या तुमच्या नैसर्गिक क्रिया आहेत त्या सर्व तुम्ही या ग्रहण काळामध्ये करायच्या आहेत. तर अशा गोष्टी जर तुम्ही रोखून धरल्या तर तुमच्या होणाऱ्या बाळावर आणि तुमच्यावर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. तर या गोष्टी तुम्ही गर्भवती महिलांनी कटाक्षाने टाळायच्या आहेत. त्यामुळे तुम्ही या ग्रहण काळामध्ये देवाचे नामजप असतील तर ते तुम्ही नक्कीच करू शकता. फक्त काटेकोरपणे म्हणजे अगदी स्ट्रिक्ट हे ग्रहण पाळू नका. त्याचप्रमाणे सूर्यग्रहणाचा सूतक म्हणजेच वेदकाळ देखील पाळण्याची गरज नाही. या ग्रहणाविषयी हे ग्रहण आपल्याकडे दिसणार नाही, त्यामुळे घाबरण्याची गरज नाही. फक्त जे काही ग्रहणाचा जो काळ आहे मी जो वरती सांगितला तोच फक्त तुम्ही पाळायचा आहे. जरी हे ग्रहण भारतामध्ये दिसणार नसलं तरी ज्योतिषशास्त्रानुसार गर्भवती महिलांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायला हवी, मन शांत ठेवावं, कारण ब्रह्मांडामध्ये ही घटना घडत आहे. हे ग्रहण कुठल्या तरी भागात दिसत आहे, त्यामुळे त्याचे सूक्ष्म कण हे वातावरणात मिसळलेले असतात. मंडळी, ग्रहणाच्या दिवशी राहू आणि केतू या पापग्रहांचा प्रभाव वाढतो, ते सक्रिय होतात. सूर्यग्रहण ही खगोलशास्त्रीय घटना असली तरी ज्योतिषशास्त्रात सुद्धा त्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचे चांगले वाईट परिणाम हे माणसावर होत असतात हे सांगितलं गेलेलं आहे. या काळामध्ये निसर्गात होणाऱ्या बदलांचा मनुष्याच्या शरीरावर परिणाम हा होत असतो. त्यात गर्भवती स्त्रिया या दोन जीवांचा सांभाळ करत असतात. बाह्य स्थितीत त्यांच्या मनी मनावर त्याचा परिणाम होऊ होऊ शकतो, म्हणून आपल्याकडे पूर्वापारपासून ही पद्धत चालत आलेली आहे. म्हणजेच मोठ्यांचं ऐकल्याचं मन मनाला समाधान मिळावं. आपल्या घरामध्ये जे ज्येष्ठ मंडळी असतात ते आपल्याला सांगतात की ग्रहण हे पाळलं पाहिजे.
त्यांचं ऐकल्याचं समाधान आपल्याला मिळावं म्हणून आपण ग्रहण या दिवशी पाळायचं आहे. म्हणूनच गर्भवती महिलांनी विशेष काळजी घ्यावी असं ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. हिंदू धर्मामध्ये कुंडलीतील ग्रहाच्या हालचालीवर तुमच्या आयुष्यातील काही महत्त्वाच्या गोष्टी घडत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि चंद्रग्रहण दोन्ही सर्व बारा राशीच्या लोकांवर परिणाम करतात. मंडळी, धार्मिक दृष्टिकोनातून ग्रहणाची घटना शुभ मानली जात नाही. जर तुम्ही धार्मिक गोष्टीवर विश्वास ठेवत असाल तर तुम्ही याचं पालन नक्कीच करू शकता. असं मानलं जातं की ग्रहणाच्या वेळी काही विशेष गोष्टींची काळजी घेतली तर कुटुंबाच्या आणि व्यक्तीच्या जीवनावर त्याचा वाईट परिणाम होत नाही. धार्मिक मान्यतेनुसार ग्रहणादरम्यान घराबाहेर पडू नये. विशेषतः गरोदर महिलांनी ग्रहण काळात विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहण काळात व्यक्तीच्या आजूबाजूच्या प्रत्येक गोष्टीवर त्याचा परिणाम होतो, ज्याचा व्यक्तीच्या जीवनावर नक्कीच चांगला किंवा वाईट परिणाम हा होत असतो. तर तो परिणाम टाळण्यासाठी ज्योतिषशास्त्रात अनेक नियम सांगितले गेलेले आहेत. अशा परिस्थितीत गर्भवती महिलांनी या काळात काही खास गोष्टींची काळजी घेण्याचा सल्लाही गर्भवती महिलांना दिला जातो. असे मानले जाते की ग्रहण काळात मह गर्भवती महिलांनी कोणतेही विशेष काम करू नये. असे केल्याने न जन्मलेल्या त्यांच्या बाळावर त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो. असे कोणते नियम आहेत की ज्याचे पालन केल्यामुळे गर्भवती महिलांच्या पोटी जन्माला येणारे बाळ हे निरोगी जन्माला येईल? तर ते नियम आपण यापुढे जाणून घेऊयात. तर सर्वात पहिला नियम असा आहे, तीक्ष्ण वस्तू. गर्भवती महिलांनी ग्रहण काळामध्ये चाकू, कात्री, सुया इत्यादी ज्या काही धारदार गोष्टी असतील तर त्या त्यांनी वापरणं टाळायचं आहे. असं मानलं जातं की या नियमाचं पालन न केल्यास बाळाच्या कोणत्याही भागाला हानी पोहोचू शकते. यानंतरचा दुसरा नियम आहे, घराबाहेर पडू नका. गरोदर महिलांनी सूर्यग्रहण काळात किंवा ग्रहण काळामध्ये घराबाहेर पडणे टाळावे. असे मानले जाते की जर एखाद्या गर्भवती महिलेने ग्रहण पाहिले तर त्याचा थेट परिणाम तिच्या न जन्मलेल्या मुलाच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होतो. जन्मानंतर मुलाच्या शरीरावर काही ना काही डाग हा नक्कीच पाहायला मिळतो. ग्रहण काळात तयार केलेले शिळे अन्न टाळावे. म्हणजेच गरोदर महिलांनी ग्रहण काळात तयार केलेले अन्न खाऊ नये. असे म्हणतात की यावेळी पडणारे जे काही हानिकारक किरण असतात तर ते अन्न दूषित करतात. ग्रहण सुरू होण्याआधी त्या अन्नामध्ये तुळशीची पाने टाका. ग्रहण संपल्यानंतर तर ते अन्न तुम्ही ती पाने काढून टाकून ते अन्न तुम्ही ग्रहण करू शकता. असे केल्याने ग्रहणानंतरही अन्न शुद्ध राहते. चौथा नियम असा आहे, ग्रहणानंतर अंघोळ करणं आवश्यक आहे. ग्रहणाचा नकारात्मक प्रभाव टाळण्यासाठी गर्भवती महिलेने जिभेवर तुळशीची पाने ठेवून हनुमान चालिसा आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा.
बघा, तुम्ही अंग ग्रहणानंतर अंघोळ केली नाही तरी चालेल, कारण हे ग्रहण आपल्याकडे दिसणार नाही, त्यामुळे तुम्ही अंघोळ नाही केली तरी चालेल. तसेच पाचवा नियम असा आहे, ग्रहण काळामध्ये पती पत्नींनी शारीरिक संबंध ठेवणे टाळावे. याशिवाय ग्रहण काळात झोपणे, कोणतेही औषध घेणे, देवांच्या मूर्तींना स्पर्श करणे टाळावे. सहावा नियम असा आहे, अनादी काळापासून असे मानले जाते की ग्रहणाचा गर्भाच्या विकासावर परिणाम होतो आणि गर्भवती महिलेच्या शरीरात हार्मोनल बदल देखील होतात. या बदलांमुळे गर्भवती महिलांच्या मूडमध्ये स्विंग, चिंता, लालसा जाणवते. याला कोणताही शास्त्रीय आधार नसला तरी तरीही हा धोका टाळण्यासाठी भारतामध्ये गर्भवती महिलांना ग्रहण काळामध्ये घराबाहेर पडण्यास मनाई केली जाते. पहा मंडळी, जर तुम्ही या धार्मिक गोष्टीवर विश्वास ठेवत असाल तर या नियमांचं पालन तुम्ही नक्की करू शकता. याला कोणताही वैज्ञानिक आधार नाही, परंतु तरीही तुम्ही तुमच्या बाळाला कोणत्याही प्रकारच्या धोक्यापासून वाचवण्यासाठी हे ग्रहणाचे जे काही चार पाच तास असतील तर ते तुम्ही नक्कीच पाळू शकता. ग्रहण ही एक खगोलशास्त्रीय घटना आहे आणि ग्रहणामुळे तुमच्या बाळावर किंवा तुमच्यावर विपरीत परिणाम होईल असं बिलकुल नाही. फक्त मोठ्यांचं ऐकण्याचा आणि आपल्याला समाधान मिळावं पूर्वापारपासून या सगळ्या चालीरीती, परंपरा, रूढी या आपल्याकडे चालत आलेल्या आहेत. आणि ग्रहण काळात असं म्हटलं जातं की धार्मिक कार्य केलं तर त्याचं पुण्यफळ हे आपल्याला जास्त मिळतं. त्यामुळे ग्रहण काळामध्ये तुम्ही जप, मंत्र, अनुष्ठान, हनुमान चालिसा, दुर्गा सप्तशती पाठ, गणपती अथर्वशीर्ष अशा सगळ्या गोष्टी करणं महत्त्वाच्या मानल्या जातात. तर या सर्व गोष्टी केल्यामुळे तुम्हाला मनाची शांती देखील मिळेल आणि मनात जी काही थोडीशी भीती असेल तर ती देखील दूर होईल. हे ग्रहण पाळावं की नाही प्रत्येकाची वैयक्तिक बाब आहे, तरीसुद्धा आपल्या भारतीय संस्कृतीत कोणतंही ग्रहण असलं तर ते पाळलं जातं. मोठ्यांनी आपल्यावर तसे संस्कार केलेले आहेत, म्हणून फक्त मोठ्यांचं ऐकल्याचं आपल्याला समाधान मिळावं, कुठलीही शंका कुशंका मनामध्ये राहू नये यासाठी ग्रहण कालावधीमध्ये तुम्ही धार्मिक पठण हे नक्की करू शकता. काही गोष्टी तुम्हाला जेवढ्या शक्य असतील तर तेवढ्या तुम्ही पाळू शकता, तितक्या तुम्ही या गोष्टी पाळू शकता, परंतु अगदी टॉयलेटला न जाणं, बाथरूमला न जाणं, जेवण न करणं या गोष्टी तुम्ही टाळायच्या आहेत. तर यानंतरचं पुढचं ग्रहण हे तीन मार्चला होणार आहे. तर त्यावेळेस धुलिवंदन असणार आहे आणि हे ग्रहण भारतातून दिसणार आहे. तर त्याचा सविस्तर व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड होणार आहे. तर गर्भवती महिलांनी कोणती काळजी घ्यावी, कोणते नियम पाळावेत याबद्दलची सविस्तर माहिती त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पाहिला असेल आणि चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच चॅनेललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. अजूनही काही शंका किंवा तुमच्या काही कमेंट्स असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.